नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चैत्र पौर्णिमा 23 एप्रिल 2024 म्हणजेच मंगळवार रोजी आहे. या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील आहे आणि योगायोगाने या दिवशी मंगळवार आलेला आहे. चैत्र पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि सत्यनारायण भगवान यांना समर्पित आहे. या दिवशी काही गोष्टी करणं वर्जित आहे, अन्यथा याचे वाईट परिणाम व्यक्तीला भोगावे लागू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही हे पदार्थ हे खायचे नाहीये. बघा, प्रत्येक विशिष्ट तिथीला विशिष्ट पदार्थ हे वर्जित असतात आणि त्यामुळेच आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही ह्या दोन पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. त्याचबरोबर उद्या आपल्याला चैत्र पौर्णिमा असल्यामुळे हा एक पदार्थ आपण सर्वांनी आवर्जून खायचा आहे. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होईल, माता लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि आपण जर का ह्या दोन वस्तू उद्या पौर्णिमेच्या दिवशी सेवन केल्या नाही तर बघा, आपण ज्या पण काही सेवा करू, जे पण काही उपाय करू याचे फळ हे आपल्याला 100% मिळतात. जर का तुम्ही या वस्तूंचं सेवन करून काही उपाय सेवा करत असाल तर बघा, तुम्हाला याचे वाईट परिणाम हे भोगावे लागू शकतात. माता लक्ष्मी तुमच्या घरातनं नाराज होऊन कायमची निघून जाऊ शकते. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार नाहीच, त्याचप्रमाणे तुमच्या घरातील धनाची हानी, संपत्तीची हानी होऊ शकते. तर असे कोणते पदार्थ आहेत की ते आपण चुकूनही या दिवशी खायचे नाही, याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा असे म्हणतात. चैत्र हा हिंदू वर्षाचा पहिला महिना आहे, त्यामुळे ही पौर्णिमा देखील वर्षातील पहिली पौर्णिमा असते. या दिवशी भगवान विष्णू आणि सत्यनारायणची पूजा केली जाते. या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. आपण घरच्या घरी देखील हनुमान जन्मोत्सव साजरा करू शकतो. तुम्ही तुमच्या घरामध्ये हनुमानाच्या फोटोची, त्याचप्रमाणे हनुमान, भगवान श्रीराम, माता सीता यांची एकत्रित फोटोची देखील पूजा करू शकतात. पूजा कशी करायची याविषयीची माहिती आपल्या चॅनलवर आहे, ती माहिती देखील तुम्ही पाहू शकतात.
चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ दिलं जातं. यावेळी चैत्र पौर्णिमा 23 एप्रिलला आहे. या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य मिळतं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही. या दिवशी चुकूनही जास्त वेळ झोपू नये. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. पौर्णिमेच्या दिवशी दान आणि दक्षिणा देण्याला विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेचा दिवस अत्यंत पवित्र असतो. या दिवशी चुकूनही तामसिक भोजन, मांसाहार, मद्य आदींचे सेवन करू नये. असं मानलं जातं की या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन केल्यावर मनावर नकारात्मक परिणाम होतो, जीवनात नकारात्मकता येते. त्यामुळे या दिवशी सात्विक अन्न खावं. या दिवशी आपल्याला नॉनव्हेज खायचं नाहीये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण या तामसिक पदार्थांचा देखील आपल्याला चुकूनही सेवन करायचं नाहीये. बघा, जर का तुम्ही या वस्तूंचं, या पदार्थांचं सेवन केलं तर तुम्ही जे पण काही उपाय सेवा कराल याचं तुम्हाला फळ अजिबात मिळणार नाही. उलट माता लक्ष्मी तुमच्या घरातनं नाराज होऊन ती निघून जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला भगवान श्रीराम, भगवान हनुमान यांचे आशीर्वाद प्राप्त होणार नाही. त्यामुळे आपल्याला चुकूनही या दिवशी मांसाहार, मद्य या गोष्टींचं सेवन करायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला अमावस्या, पौर्णिमा या दिवशी कोणी कितीही आग्रह केला, जर का कोणी आपल्या वाईटांवर असेल आणि जर का अशा व्यक्तीने आपल्याला पांढऱ्या वस्तू खाण्यासाठी आग्रह केला तर चुकूनही या वस्तू आपल्याला त्यांच्या खायच्या नाहीये. जसं की चहा, कॉफी, पेढे, मिठाई या वस्तू. या वस्तू तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकतात, परंतु ह्या तुम्हाला खायच्या नाहीये. तुम्ही पुढे गेल्यानंतर एखाद्या झाडाखाली या वस्तू ठेवू शकतात. यानंतर बघा, आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना आपल्याला आवर्जून तांदळाच्या खिरीचा किंवा कोणत्याही खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे बत्त्यासांचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमच्या घरातील सर्वांनी हा खिरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तर बघा, उद्या खिरीचा नैवेद्य दाखवण्याला आणि तो प्रसाद म्हणून ग्रहण करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी या वस्तू सेवन करायच्या नाहीये. त्याचप्रमाणे तुमच्या जर का हितशत्रूने या दिवशी तुम्हाला एखादा पदार्थ खाण्यासाठी खूप आग्रह केला तर तो तुम्ही चुकूनही खायचा नाहीये. कारण बघा, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथी अशा आहेत की या दिवशी करणी बाधा, वाईट गोष्टी ह्या केल्या जातात. त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणाच्याही चुकूनही घरी या वस्तूंचं सेवन करायचं नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाहीये, कोणालाही चुकूनही काहीही बोलायचं नाहीये. आपल्याकडनं कोणासाठी अपशब्द निघतील, अपशब्द निघू नये याची काळजी आपल्यालाही घ्यायची आहे.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आचरण शुद्ध ठेवायचे आहे. या दिवशी जर का तुम्ही कोणासाठी अपशब्द वापरला तर यामुळे चंद्रदेव हे क्रोधित होतो. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे पानं चुकूनही तोडू नये. तुळशीची पानं भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं तोडणं अशुभ मानलं जातं आणि असं केल्यानं भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत नाही. पौराणिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या रात्री दह्याचं सेवन करू नये. यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि आर्थिक नुकसानीसह जीवनात अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करायच्या नाहीये आणि त्यातल्या त्यात ही चैत्र पौर्णिमा म्हणजे सर्वात मोठी पौर्णिमा असल्यामुळे या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होईल, माता लक्ष्मी आपल्या घरातनं निघून जाईल. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू देखील आपल्यावर नाराज होतील आणि आपल्याला 7 जन्माच्या दारिद्र्याचे भोग भोगावे लागू शकते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे विविध व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.